हाय मंडळी, मी बनवणार आहे मसूरच्या डाळीचा डाळ कांदा. तर मी साहित्य घेतलं आहे हळद, मीठ, मसूरची डाळ घेतली, कढीपत्ता घेतला आहे, कांदा घेतला आहे बारीक कापून आणि वाटण घेतलं आहे मिरची, लसूण, कोथिंबीरीचं. झटपट होणारी रेसिपी बघा. आता मी कढई तापत ठेवत आहे. मी कढई तापत ठेवली, दोन चमचे तेल टाकून घेतले. तेल मस्त आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यात कांदा टाकून घेतात. दोन ते तीन चमचे तेल टाकले मी. आता मी कांदा टाकून घेत आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला भाजून झाला. कांदा कढीपत्ता टाकून घेतला आहे. आता मी मस्त चमच्याने परतून घेते, व्यवस्थित हलवून घेते. आता आपल्याला कांद्याचा कलर पण चेंज झाला आहे लालसर. आपल्याला आता वाटण टाकून घ्यायचं आहे. आणि मिरची, लसूण, कोथिंबीरचं वाटण टाकून घेतलं आहे मी. आता डाळ पण हळद मीठ टाकून घेतले. आता मी डाळ स्वच्छ धुवून घेतली, ती डाळ पण टाकून घेत आहे. कमी ते कमी वेळात लवकर होते ही रेसिपी. मस्त डाळ कांदा छान लागतोय भाकरी बरोबर, चपाती बरोबर. आता मी डाळ टाकून मस्त परतून घेतलंय. आता उकळी पण आली, आपल्याला झाकण ठेवायचंय चार पाच मिनिटासाठी. झाकण ठेवून घेतलंय. झाकण ठेवलं की एकदम मस्त फुलून येते आपली डाळ. झाकण काढते मी. आपला डाळ कांदा तयार झाला आहे. काही व्यवस्थित हा चमच्याने हलवून घेते. मस्त छान सुगंध सुटलाय. डिशमध्ये काढून घेतलाय मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. बघा एकदम दिसायला बघा एकदम छान झालाय, एकदम सुका. व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद.